मतदारसंघाबरोबर जिल्ह्यातील जी सगळी राष्ट्रवादी आहे ती संपूर्ण ताकदीनिशी भाजपच्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. पण आता आपल्याला नरेंद्र मोदींचे हात जर बळकट करायचे असतील आणि महाराष्ट्रातला विकासाचा वेग हा सातत्यानं तसाच ठेवायचा जर असेल तर अजितदादांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला महायुतीचं काम करावं लागेल की सगळ्यात स्वस्त, मस्त आणि सगळ्यांना अवेलेबल होणारा, इझी अवेलेबल होणारा खासदार म्हणून संजय काकांच्याकडे आम्ही बघतो. प्रगती पुस्तक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जे भाजपनं सुद्धा सर्वे केलेलं त्या पुस्तकामध्ये एक ग्रेडचं दर्जा काकांना मिळाला आहे. स्थानिक पातळीवरती आमचा संघर्ष असतो, तो संघर्ष हा आमच्या निवडणुकीच्या मर्यादित राहावा अशी अपेक्षा मी या निवडणुकीच्या निमित्तानं करतो. एकदा नेत्यांचा आदेश आल्यानंतर आणि एकदा पक्षाची भूमिका आणि आमच्या सगळ्यांची भूमिका ठरल्यानंतर कुठल्याही कार्यकर्त्याने वेगळा निर्णय घ्यायचा नाही. अजून तानातानी चालू व्हायची आहे. आता तर जसं नुसतं अर्ज भरायची प्रक्रिया चालू झालेली आहे, अजून अर्ज भरायचे आहेत. एकास एक लढत झाली तरी संजय काका विजयी होतील यात काही शंका नाही. आणि जर हे दोन उमेदवार झाले तर मागच्या वेळच्या पेक्षा जास्त मताधिक्याने काका निवडून येईल अशी मला खात्री आहे. त्या सगळ्यांनी स्पष्टपणे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांचंच काम करावं अशी आमची भूमिका आहे आणि तसंच कार्यकर्ते करतील.
अ, नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आज अ, लोकसभा रणांगणामध्ये अ, बरीच चर्चा आपल्याला ऐकायला मिळते आणि आपल्या Khanapur आटपाडी मतदारसंघामध्ये अ, राष्ट्रवादीचे अ, जिल्हाध्यक्ष युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांची काय भूमिका आहे आणि यांची अ, पुढची क कशी वाटचाल आहे ती आपण त्यांच्याशी चर्चा करून घेतोय. दादा, काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका लागल्या, काय आपली भूमिका?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वेगळी काही भूमिका असायचं कामच नाही की आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही काम करतो. या जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांचं काम करणं, त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य देणं आणि मतदारसंघाबरोबर जिल्ह्यातील जी सगळी राष्ट्रवादी आहे ती संपूर्ण ताकदीनिशी भाजपच्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे.
अजितदादा पवार यांनी अं, तुमची कामाची धडाडी पाहून संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर दिली आहे. आज तुम्ही संपूर्ण जिल्हाबरोबर राष्ट्रवादीची बांधणी करताय, तर आज या अजितदादांच्या अं, म्हणजे अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही महायुतीचं संजय काकांचं काम करणार आहात, तर जिल्ह्यातील राष्ट्रवादीला तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना काय सांगाल?
मागं पंधरा दिवसापूर्वी आम्ही आमच्या जिल्हा कार्यकारिणीची बैठक Sangli मध्ये आयोजित केलेली होती. त्याच्यामध्ये Sangli miraj कुपवाड शहरातील आमचे सर्व पदाधिकारी, म्हणजे Sangli जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आम्ही सगळे एकत्रित आलो होतो. आम्ही तिथं सगळ्या गोष्टीची चर्चा केली. काही कुणाचे छोटे मोठे प्रश्न होते, काही निधीचे प्रश्न होते, काही कुणाच्या थोड्या अडचणी होत्या, त्या सगळ्याच्या चर्चा झाली. आणि त्या चर्चेनंतर असं ठरलं की हा विषय आपण आपले नेते आदरणीय अजितदादांच्या बरोबर बोलून हे काय प्रश्न असतील ते सोडवू, पण आता आपल्याला नरेंद्र मोदींचे हात जर बळकट करायचे असतील आणि महाराष्ट्रातला विकासाचा वेग हा सातत्यानं तसाच ठेवायचा जर असेल तर अजितदादांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला महायुतीचं काम करावं लागेल आणि पूर्ण ताकदीनिशी करावं लागेल. आणि जेणेकरून आपण राष्ट्रवादी काँग्रेस ह्या महायुतीतला एक प्रमुख पक्ष म्हणून जी वडीलधारी भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका घेऊन आपण काम करायचं असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे. त्यामुळे कुठलाही वेगळा निर्णय न करता सगळेजण प्रामाणिकपणे हे भाजपच्या किंवा महायुतीच्या उमेदवाराचं काम आम्ही सगळेजण मिळून करू.
काही ठिकाणी मतदारसंघात आम्ही आमच्या माध्यमातून फिरत असताना संजय काका आमच्यापर्यंत पोचलेच नाहीत असा आरोपही होतोय. आता प्रत्येकाला अ, संजय काका उत्तर अ, देऊ शकतील हा विषय अ, थोडासा बाजूला ठेवला तर तुम्ही आज त्यांचं काम करताय, काय सांगाल तुम्ही काकांच्याबद्दल?
खरं तर मी पाठीमागं पण नेहमी आवर्जून सांगतो की सगळ्यात स्वस्त, मस्त आणि सगळ्यांना अवेलेबल होणारा, इझी अवेलेबल होणारा खासदार म्हणून संजय काकांच्याकडे आम्ही बघतो. येता जाता कुठेही कुणी हाक मारली, कुणी थांबवलं, कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जरी निमंत्रण दिलं तर आदरणीय काका तिथं जात असतात. माणसांच्या अपेक्षा इतक्या प्रचंड मोठ्या आता राजकारणी लोकांच्याकडून झालेत. खरं तर पूर्वी आपल्याला माहित आहे पंढरपूर लोकसभा मतदारसंघामध्ये असं होतं की खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा. आज ती परिस्थिती नक्कीच या मतदारसंघात नाही आहे. तरी परंतु आपल्याला लक्षात आलं पाहिजे की सातशे पेक्षा जास्त गावं ह्या मतदारसंघात लोकसभेच्या येतात, सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. इतक्या मोठ्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना खासदार म्हणून प्रत्येक गावात जाणं, प्रत्येक ठिकाणी छोट्या मोठ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं किंवा हर एक कामासाठी खासदारांनीच भेटावं किंवा खासदारांनीच यावं अशी अपेक्षा पण लोकांनी करू नये. पाच वर्षात मला खात्री आहे की काकांनी एक असं कुठलंही गाव या मतदारसंघातलं नसेल लोकसभेच्या की जिथं काका पोहोचले नाहीत. शेवटी काम करणं हे नेत्याचं काम असतं. प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा काय ते नक्कीच पूर्ण करू शकत नाहीत. तरी परंतु खासदार म्हणून काकांचा परफॉर्मन्स फार इतर खासदारांच्या तुलनेनं फार चांगला आहे. आज आपण बघतोय की जे कार्ड म्हणजे जे म्हणतो ना प्रगती पुस्तक म्हटलं तर वावगं ठरणार नाही, जे भाजपनं सुद्धा सर्वे केलेलं त्या पुस्तकामध्ये एक ग्रेडचं दर्जा काकांना मिळाला आहे. त्यामुळे त्यांचं काम हे अधोरेखित आहे. त्यामुळं आता म्हणणाऱ्यांचं काय आपण तोंड नाही हे करू शकत. आता रोज आम्ही अवेलेबल असून सुद्धा आम्हाला सहज आमचा कार्यकर्ता अहो दादा किती दिवस झाले तुमची भेटच नाही. मग आम्हाला सुद्धा काही वेळ प्रश्न पडतो की मग रोज भेटणं आणि रोज इथं अवेलेबल असून सुद्धा जर असा प्रश्न येत असेल तर खासदारांच्या बाबतीत नक्कीच असा कुठेतरी चर्चा होत असते.
मतदारसंघामध्ये अ, आज पाटील गट आणि बाबर गट अ, यांच्यामध्ये तीव्र राजकीय स्पर्धा असलेली आपण पाहतोय आणि आज पहिल्यांदाच असा क्षण आलाय की तुम्ही तुम्हा दोघांनाही म्हणजे बाबर गटाला आणि आणि तुम्हालाही अ, खासदार संजय काकांचा काम करावं असे आदेश महायुतीच्या माध्यमातून आलेत, तरी तुमचा अंतर्गत संघर्ष पाहता या तालुक्यामध्ये तुम्ही अ, बाबर गटापेक्षा जास्त लीड लीड देऊ शकाल का?
आता <clears throat> ही निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीतले संदर्भ आणि विधानसभेच्या निवडणुकीतले संदर्भ हा फार वेगवेगळे असतात. स्थानिक पातळीवरती आमचा संघर्ष असतो, तो संघर्ष हा आमच्या निवडणुकीच्या मर्यादित राहावा अशी अपेक्षा मी या निवडणुकीच्या निमित्तानं करतो. त्यामुळे कोण किती काम करणार आहे आणि कोण लीड देणार आहे ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त मताधिक्य त्या महायुतीच्या उमेदवाराला मिळावे अशी भूमिका सगळ्यांनी घ्यावी असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे जे मतदान पडेल ते महायुतीच्या उमेदवाराला त्याला बघून, त्याच्या कामाला बघून नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याच्या निमित्तानं आणि ही तिन्ही नेते म्हणजे मी आपल्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या कामाला आजपर्यंत त्यांनी केलेल्या विकास कामाला मतदान म्हणून ते लोक मतदान करतील असा मानणारा मी कार्यकर्ता.
तरी काही उत्साही कार्यकर्त्यांना असं वाटतं की अ, खासदारकीची निवडणूक वेगळी आणि विधानसभेची वेगळी. विधानसभेला आम्ही वैभवदादांच्या बरोबर असलो तरी तुमच्यातील काही कार कार्यकर्त्यांची अशी चर्चा ऐकायला मिळते की आम्ही आमच्या पद्धतीनं असं वेगळं काम करणार, त्यांना तुम्ही काय सांगाल?
आमची स्पष्ट अशी भूमिका आहे की एकदा नेत्यांचा आदेश आल्यानंतर आणि एकदा पक्षाची भूमिका आणि आमच्या सगळ्यांची भूमिका ठरल्यानंतर कुठल्याही कार्यकर्त्याने वेगळा निर्णय घ्यायचा नाही. कारण की आपण संघटनेत काम करतो, संघटनेमध्ये वेगवेगळी भूमिका घेणं हे कार्यकर्त्याचं लक्षणच नाही. त्यामुळे जो कार्यकर्ता असेल आणि जो आम्हाला मानत असेल आणि जो आमच्या विचाराला धरून पुढे भविष्यात आमच्याबरोबर काम करत असेल त्या सगळ्यांनी स्पष्टपणे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांचंच काम करावं अशी आमची भूमिका आहे आणि तसंच कार्यकर्ते करतील. शेवटी मत मतांतर असतं, बोलता बोलता एखाद्या गोष्टी एखाद्या बोलत जातात, बोलतात म्हणजे ते काय सगळंच घडतं असं नाही. अजून तानातानी चालू व्हायची आहे. आता तर जसं नुसतं अर्ज भरायची प्रक्रिया चालू झालेली आहे, अजून अर्ज भरायचे आहेत. एकदा निवडणूक लागली, उमेदवारी फायनल झाल्या, तुम्ही सगळे लाईन दोरीत काम करतील, मला कुठलीही शंका वाटत नाही. उलट मी म्हणेन यावेळी प्रचंड उत्साह आहे कार्यकर्त्यांचा की काकांचं काम करावं, महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं, प्रचंड उत्साह आमच्या पार्टीत आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की आपली पक्ष आणि आमची विचारधारा सोडून कुठलाही कार्यकर्ता बाजूला जाईल.
संजय काकांच्या बाबतीत अजून एक अ, अशी चर्चा चालू आहे की कारखान्याची अ, बिलं त्यांनी दिलेली नाही आहेत, त्यानंतर अ, तालुक्यातील हायवे दुसरीकडे वळवला, याबद्दलही अ, काही नाराज कार्यकर्ते आहेत. अ, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की अ, याविषयी काय काय परिणाम होईल?
शेवटी असं असतं की ते जिल्ह्याचे खासदार म्हणून काम करत असतात. एका पर्टिक्युलर मतदारसंघामधलं एखादं काम मागं पुढं झालं, परंतु त्याचा परिणाम अख्ख्या जिल्ह्यामध्ये होऊ नये देणं हे त्यांचं काम असतं आणि ते ते करतायत. मागं असा विषय झाला होता मागच्या पंचवार्षिकमध्ये, ह्यावेळी तुझं काय असं हायवेचे वळवणं वगैरे हा काय विषय आता नाही आहे. पाठीमागं असं झालं होतं की पूर्वीचा हा गुहागर विजापूर हायवे तो मूळ इथं असताना तो तासगावकडून घेतला वगैरे, त्यावेळी झालं, तो थोडासा जटिल प्रश्न झाला. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांना भेटले, त्यांनी विनंती केली, त्यांनी गडकरी साहेबांच्याकडे जाऊन परत आता आपल्याला हायवे हा आहे तसा मंजूर करून दिला आणि आता त्याचं काम पण पूर्ण झालं. ग्रीनफील्ड हायवेचा प्रश्न असेल तो सुद्धा आता या निमित्तानं मार्गी लागतो. तो तर ग्रीनफील्ड हायवे हा पुणे बेंगलोर हायवेला पॅरलल हायवे होतोय. फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागाचा विकास होण्याच्या दृष्टिकोन तो हायवेचं काम आपल्याला फार महत्त्वाचं आहे, ते पण घडेल. टेंभूच्या पाण्याचा प्रश्न होता, तो सोडवण्यामध्ये मी म्हणेन की आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या नेत्यांनी स्पष्ट आणि कणखर भूमिका घेतली त्याच्यामध्ये संजय काकांची पण भूमिका फार मोठी होती, कारण केंद्राचे पैसे जोपर्यंत येत नव्हते तोपर्यंत पाण्याचा प्रश्न संपत नव्हता. त्यामुळे अनेक प्रश्न सोडवण्या आणि खासदारांनी कुठले प्रश्न खासदारांनी सोडवावेत आणि कशा प्रकारे विकास ह्याचा एक प्रोटोकॉल ठरलेला आहे. त्यामुळं असं काही कुणी म्हणायचं काम नाही किंवा असं काही मतदारसंघामध्ये कुठं फिरताना आम्हाला नाही जाणवत की फार मोठी काय त्यांना नाराजी आहे, मग हा हायवे तिकडे गेला आणि तो हायवे तिकडे गेला. आता <clears throat> तो दुसरा शक्तीपीठ हायवेचा एक प्रश्न या जिल्ह्यात गाजतोय, तर त्यासाठी सुद्धा वेळोवेळी शेतकऱ्यांशी बातचीत करून मला खात्री आहे की ते चांगला त्याच्यामध्ये सुद्धा निर्णय करतील. काय थोडं miraj पूर्व भागामध्ये, काय Sangli भागामध्ये थोडी त्याची तीव्रता आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा काय सकारात्मक मार्ग निघेल. आता इलेक्शन्स आहेत, इलेक्शन म्हटलं की मुद्दे येत असतात, चर्चा होत असते, परंतु इलेक्शन झाल्यानंतर योग्य आणि चांगल्या पद्धतीने सकारात्मक मार्ग त्याच्यामध्ये निघतील. तर मला खात्री आहे की असल्या कुठल्याही विषयाला मतदार भुलणार नाही. विकास काम प्रचंड मोठ्या स्वरूपात झालेलं आहे, त्यामुळे खात्री आहे की महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतदान इथं होईल.
महाविकास आघाडीकडून अं, पैलवान चंद्रहार पाटील मैदानात आहेत, विशाल पाटील ही अर्ज भरण्याच्या तयारीत आहेत जवळजवळ. समजा हे दोन्ही उमेदवार जरी रिंगणात उतरले तर काका संजय काका अगदी हमखास जिंकतील असं तुम्हाला वाटतंय?
एकास एक लढत झाली तरी संजय काका विजयी होतील यात काही शंका नाही. आणि जर हे दोन उमेदवार झाले तर मागच्या वेळच्या पेक्षा जास्त मताधिक्याने काका निवडून येईल अशी मला खात्री आहे.
हे होते अं, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी लोकसभेबद्दल आपल्या कार्यकर्त्यांना अं, सं- अं, खासदार संजय काका पाटील यांचंच काम करायचं अशा त्यांनी सूचना आपल्या मतदारसंघातील या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.